नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आबा पावशे. माझा उद्देश हा एकच असतो की मी माझ्या अनुभवातून बोलत असतोय. केळीचा प्लॉट हा अंतिम टप्प्यात आल्यानंतर शेतकऱ्याने नेमकी कुठली औषधं सोडावीत आणि ड्रीपमधून काय सोडावं, गडावर स्प्रे कुठला घ्यावा, या संदर्भात बरेच तर्कवितर्क असतात. तुम्हाला थोडक्यात सांगतोय बघा. काल मला मंगळवेढ्यावरून एका शेतकऱ्याचा फोन आला होता, सिद्धार्थ बेंद्रे म्हणून. त्यांची 10 एकर केळीची बाग आहे. तर तुम्ही व्हिडिओ बनवताय, खरोखरच तुम्हाला रिझल्ट आला आहे का? तर तुम्ही बघू शकता. मी आज थोडक्यात तुम्हाला सांगतोय, 8 दिवसापूर्वी मी कुठला डोस दिला ते सांगतो प्रथम आणि नंतर बाकीचा विषय बोलतो. बघा, हे ग्रीन ॲग्रो केअरचं डायमंड किंग म्हणून असं एक 5 लिटरचं पॅकेज आहे. प्रति बॅरलचं प्रमाण सांगतोय तुम्हाला, नीट बघून घ्या. आणि त्यानंतर ही बोरेकल WP म्हणून एक असं पॅकेज आहे. तर हे चिलिटेडमधील कॅल्शियम आहे, ऑक्साईडचं प्रमाण 30% आहे ह्याच्यात. आणि तुम्हाला सांगतो, याच्यावरती फळं दाखवलेली आहेत. तर याचा अर्थ असा होत आहे की मी हा डोस कशासाठी सोडला आहे, केळाची, माझ्या केळीतल्या बागाची शायनिंग वाढण्यासाठी आणि त्या केळाची साईज वाढण्यासाठी. आणि त्याच्याबरोबर त्या डोसबरोबर मी एक झिंक दिलं आहे चिलिटेडमधलं, हे बघून घ्या. आणि याचा रिझल्ट एकदम अप्रतिम आला आहे. हा घर जवळजवळ अंदाजे तुम्हाला सांगतो 32 ते 35 kg, 35 kgचा घड आहे. केळाची लांबीही आपण बघू शकता. आणि तुम्हाला सांगतोय, नीट बघा, खालच्या कडेपासून वरच्या कडेपर्यंत केळाची साईज बघून घ्या. सांगायचा उद्देश एकच आहे मित्रांनो, नीट बघा. आपल्याला जो अनुभव आला आहे तो एक 10-5 शेतकऱ्याने जरी बघितला आणि ते बघून जर हा डोस वापरला तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात होऊ शकतो. हे मी कुठल्याही जाहिरातीसाठी करत नाही किंवा काय नाही. मी जी खतं सोडली त्याचा अनुभव मला कसा आला आहे त्या संदर्भात व्हिडिओ बनवत असतो. जर कोणाला काय थोडीफार शंका असेल तर आपण फोन करून विचारू शकता. मी जो डोस दिलेला आहे त्याचा हा रिझल्ट बघू शकता. आणि तुम्हालाही केळी बागायतदारांना माहीत असतं हा गड किती केजी भरल, आपणही याचा अंदाज बांधू शकता. आता सध्या जवळजवळ एक 10 दिवसांनी हा प्लॉट जाईल. तर मी जो डोस ड्रीपमधून आता दिलेला आहे आज काही दिवसापूर्वी, त्याचा रिझल्ट मला एकदम अप्रतिम आला आहे. तुम्हीही वापरू शकता हे प्रोडक्ट, नीट बघून घ्या, याचा वापर आपण करा आणि आपल्या केळाची साईज, फिनिशिंग आणि ग्लेझिंग सर्वच गोष्टी वाढवून अशा पद्धतीनं आपला रिझल्ट मिळवू शकता. धन्यवाद, नमस्कार.